Loan घ्यावं की नाही? होम लोन चांगलं असतं का पर्सनल लोन चांगलं असतं? काय धोकादायक आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लोन म्हणजे काय, त्याचे प्रकार, फायदे, तोटे, ताजे ट्रेंड्स आणि कर्ज कसं योग्य पद्धतीने घ्यावं हे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोन म्हणजे बँक किंवा वित्तीय संस्था आपल्याला दिलेल्या रक्कम जी ठराविक कालावधीसाठी व्याजासह परत करायची असते. कर्जाचा उपयोग घर, शिक्षण, व्यवसाय, गाडी किंवा वैयक्तिक गरजांसाठी केला जातो. लोन हे चांगलं किंवा वाईट नसतं, ते कसं आणि कशासाठी वापरतो यावर सर्व अवलंबून असतं. भारतामध्ये कर्जाचे प्रमुख प्रकार आहेत secured loan, unsecured loan. Secured loan म्हणजे home loan, loan against property, गाडीचं लोन किंवा गोल्ड लोन, जे सोन्यावर कर्ज असतं ते. अनसेक्युर्ड लोनमध्ये येतं पर्सनल लोन, तुमचं वैयक्तिक लोन आणि क्रेडिट लोन किंवा इन्स्टंट ॲप लोन असतात ते. तिसऱ्या प्रकारचं एक लोनचं पद्धत आहे, ती आहे पर्पज बेस्ड लोन. म्हणजे त्यामध्ये तुमचं education loan, business loan, MSME loan, startup loan, agriculture loan, जे शेती व्यवहाराबद्दल असतं ते. इतरही प्रकारचे काही लोन असतात, जसे overdraft facility, cash credit facility, तुमची TV, ॲमेझॉनवरती TV, fridge वगैरे इलेक्ट्रॉनिक्स घ्यायला बाय नाव पे लेटर अशी जे स्कीम असतात त्यासुद्धा लोनच्या अंडरमध्ये येतात. आता पुढे आपण पाहूया लोन घेण्याचे फायदे काय. मोठी खरेदी लगेच शक्य होते, कॅश फ्लो मॅनेज करता येतो, बिझनेस ग्रोथसाठी लिव्हरेज मिळतं, होम लोन, एज्युकेशन लोनवर टॅक्स बेनिफिटसुद्धा मिळतो, क्रेडिट हिस्ट्री तयार होते आणि एमर्जन्सीमध्ये मदत मिळते. लोन घेताना काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. लोन गरजेसाठीच घ्या, लाईफस्टाईलसाठी नका घेऊ. EMI तुमच्या इन्कमपेक्षा 30 ते 40%पेक्षा जास्त नसावा. Interest rate, processing fee, insurance लोनबद्दलचे तपासा. फ्लोटिंग वर्सेस फिक्स्ड इंटरेस्ट समजून घ्या. CIBIL स्कोअर 750च्या वरच ठेवा. शक्य असेल तेव्हा रिपेमेंट करा. मल्टिपल लोन्स टाळा, जास्त लोन्स घेऊ नका. लोन ॲप वापरताना RBI registered NBFC आहे का ते तपासा. क्रेडिट कार्ड मिनिमम ड्यू ट्रॅपमध्ये अडकू नका. लोन ॲग्रीमेंट न वाचता कधीही साईन करू नका. गुड लोन्स म्हणजे काय येतं? Home loan, education loan, business loan. आणि बॅड लोन्समध्ये असू शकतं हाय इंटरेस्ट पर्सनल लोन, ॲपमधनं मिळतात ते loan, credit card EMI किंवा लक्झरीसाठी जे घेतलेले असते लोन ते. लोन हे फायनान्शियल टूल आहे, ते योग्य वापरलं तर फायदेशीर, चुकीचं वापरलं तर धोकादायक. समजून, प्लॅनिंग करून आणि डिसिप्लिनने घेतलेलं कर्ज तुम्हाला पुढे नेऊ शकतं. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा प्रश्न विचारा आणि सबस्क्राईब करा Arthgyan या आपल्या यूट्यूब चॅनलला. जय हिंद.